हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळची जी रुटीन असते आपली डेली रुटीन, तर आज माझी देवपूजा पण ही झालेलीच आहे. आणि आता लगेचच मला महादेवाच्या मंदिरात जायचं होतं, पण मग आमच्या पप्पांना थोडं बाहेर जायचं होतं, त्याच्यासाठी मला आधी चहा ठेवावा लागला. मग म्हटलं चला मी पण आधी चहा वगैरे घेऊन घेते, मग नंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन येईल म्हटलं फटक्यात. तर आता मी आधी चहा करून घेते आणि पप्पांना पण देऊन देते आणि मी पण चहा घेऊन घेते. आणि मग नंतर चहा झाल्यानंतर लगेचच मी महादेवाच्या मंदिरात जाणार आहे पाणी टाकायला, कारण आज गुरुपौर्णिमेनिमित्त मला थोडं बाहेर पण जायचं आहे आणि घरातली पण खूप अशी कामं आहेत. मग आता चहा वगैरे झाली, मग म्हटलं चला आधी मंदिरात जाऊन येते. मग मंदिरातून जाऊन आल्यानंतर मग लगेच घराला झाडू मारून घेते. मग आता मी घराला झाडू मारून घेते म्हटलं. आणि मग घराला झाडू मारल्यानंतर आपण जी पुढची गॅलरी ती पण झाडून घेईल म्हटलं आणि अंगण वगैरे पण झाडून घेईल. मग आता माझं ते झाडलं गेलेलं आहे. आणि मग आपला जो उंबरठा असतो दरवाजाचा, तर त्या उंबरठ्याला पण मी आधी एका ओल्या रुमालने पुसून घेतलं आहे आणि त्या पायऱ्या असतात त्या पण मी व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहे. आणि आता मग तिथं मी रांगोळी काढणार आहे. आणि आपण रोजच जी उंबरठ्याजवळ रांगोळी काढली पाहिजे. मग आता त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता मी बाळकृष्णाची आंघोळ करणार आहे. मग त्याच्यासाठी मी आधी बाळकृष्णाचे कपडे आणि जो बाळकृष्णाचा शृंगार आहे तो पण काढून घेतलेला आहे. आणि मी आता बाळकृष्णाची आंघोळ ही पंचामृतने करणार आहे आधी. मग त्याच्यासाठी मी एका वाटीमध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध या 5 गोष्टी मिक्स केलेल्या आहे. आणि त्याला सगळं मिक्स केल्यानंतर आता मी बाळकृष्णाची आंघोळ करणार आहे. तर मैत्रिणींनो, बाळकृष्णाची आंघोळ करताना नेहमी हा मंत्र म्हणायचा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. तर नुसतं आंघोळ नाही करायची, आंघोळ करताना हा मंत्र आपल्या मुखातून उच्चारला गेला पाहिजे आणि मग त्याच्यामुळे आपल्याला जे मनाला पण प्रसन्न वाटतं आणि भगवान श्रीकृष्णाला पण छान असं वाटतं आंघोळ करताना. मग आता माझी पंचामृतने आंघोळ तर झालेलीच आहे, पण मग तो पंचामृतमध्ये मी तूप टाकलेलं होतं, मग त्याच्यामुळे बाळकृष्ण हा थोडा चिकट झालेला आहे. मग त्याच्यासाठी मी आपल्याला जे हे असतं चंदनचं, जे चंदन आणलेलं होतं आम्ही रेडीमेड, तर त्या चंदनने मी बाळकृष्णाची आंघोळ केली आणि मग नंतर शुद्ध पाण्याने परत आंघोळ करून मग मी आता त्याला एका कोरड्या रुमालने पुसून घेते व्यवस्थित. मग त्याच्यानंतर मग त्याला आता मी बाळकृष्णाला दुसरा जो आपला नवा ड्रेस होता तो ड्रेस वगैरे घातलेला आहे. आणि बाळकृष्णाचा जो शृंगार होता, केस, परत कानातले नेकलेस आणि हातातले जे असे कडे होते ते पण मी घालून घेतलेले आता. आणि आता तुम्हाला दिसेलच की आमचा बाळकृष्ण हा किती छान आणि सुंदर असा रेडी झालेला आहे.
तर बघा किती छान वाटतंय बाळकृष्ण. आता बाळकृष्णाला झोका पण आहे, मग त्या झोक्यावर मी बाळकृष्णाला आता ठेवते व्यवस्थित. आणि मग आता व्यवस्थित दिवा वगैरे लावून मग फुलं आणलेले होते मिस्टरांनी, ते पण ठेवून दिले. आणि मग म्हटलं चला आता बाळकृष्णाची आंघोळ झाली, आरती वगैरे करून घेतली. मग त्याच्यानंतर लगेचच आज गुरुपौर्णिमेनिमित्त मला जायचं होतं स्वामींच्या मंदिरात. मग स्वामींच्या मंदिरात जाऊन आल्यानंतर तिथं इतकी गर्दी होती, तर मला जास्त शूट काढणं काही शक्य नाही झालं, म्हणून मी जेवढं शक्य झालं तेवढं शूट केलेलं आहे. मग त्याच्यानंतर आता मग घरी आल्यानंतर माझी भाजी वगैरे आज जरा सकाळीच झाली होती. मग मी म्हटलं चला आता पोळ्या बाकी, आधी सगळ्यात आधी पटक्यात पोळ्या करून घेते. आणि मग माझ्या पोळ्या झाल्यानंतर हा गॅस ओटा पण क्लीन करून घेईन, कारण मला आज जरा फ्रीजचं काम होतं, मग फ्रीज वगैरे साफ करायचं होतं. मग त्याच्यासाठी फ्रीजमधला जो सामान असतो मग तो कुठे ठेवायचा, मग गॅस ओट्यावरच ठेवावा लागेल. त्याच्यासाठी मग म्हटलं आधी गॅस ओटा क्लीन करून घेते, म्हणजे मग जेणेकरून मला फ्रीजमधला जो सगळा सामान आहे तो मी गॅस ओट्यावर इझी प्रकारे ठेवू शकते. आणि साफ राहिलं मग आपल्याला त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये आपल्या आपण ज्या खाऊ शकतो अशा वस्तू असतात, आणि मग त्या घाणमध्ये ठेवायला काही चांगलं वाटणार नाही, म्हणून आधी मी गॅस ओटा पुसून घेते म्हटलं. आणि फ्रीजमधल्या वस्तू या गॅस ओट्यावर ठेवून देईन आणि मग मला फ्रीज पण पुसायचं आहे. तर माझा आता गॅस ओटा हा क्लीन झालेला आहे पूर्ण. आता मग म्हटलं चला फ्रीजचा जो सामान आहे तो आपण आधी काढून घेऊया. आणि फ्रीजचा सामान काढल्यानंतर मग फ्रीज पुसून घेईन. फ्रीजचे सामान काढला गेला, आता हे भांडे काढून मग मी आता भांड्यांना धुवून घेते. मग आता भांडे वगैरे धुतले गेलेले आहे माझे आणि ते मी पुढे फॅनखाली ठेवून आलेली आहे. ऊन तर काही राहतच नाही आता या दिवसाचं वातावरण असं असतं, त्याच्यामुळे मला फॅनखालीच भांडे ठेवावे लागले. आणि मग म्हटलं आता आधी जोपर्यंत भांडे सुकतात तोपर्यंत फ्रीज हे पुसून घेते. मग आता फ्रीज पुसल्यानंतर तुम्ही बघू शकता की आमच्या फ्रीजमध्ये तर भाजीपाला काही दिसतच नाही, फक्त मिरच्या आणि बटाटेच आहे. तर मैत्रिणींनो, आमचा हा घरचा भाजीपाला असतो म्हणून आम्ही हा फ्रेश भाजीपाला वापरतो, म्हणून आम्ही फ्रीजमध्ये फक्त मिरचे, बटाटे आणि टमाटे इत्यादी एवढ्याच वस्तू आणत असतो. म्हणून आम्ही हा ताजा ताजा भाजीपाला खातो, कारण माझे सासरे भाजीपाला विकतात म्हणून. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सबस्क्राईब करा चॅनल.